नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी मागील काही महिन्यांपासून अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. मात्र स्टार प्रवाहाच्या सर्व मालिकांमध्ये एक गोष्ट सारखीच पाहायला मिळत आहे आणि ही गोष्ट आता प्रेक्षकांच्या लक्षात आली आहे. त्यामुळे प्रेक्षक स्टार प्रवाह वाहिनीवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच नशीबवान ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे. या मालिकेमध्ये सोनाली खरे उर्वशी ही खलनायिकी भूमिका साकारणार आहे. उर्वशी ही नागेश्वर घोरपडेची बहीण दाखवण्यात आली आहे आणि दरवेळीप्रमाणे माहेरी राहून काड्या करण्यास स्टार प्रवाहाची आणखीन एक लेक सज्ज झाली आहे. स्टार प्रवाहाच्या बहुतांश मालिकांमध्ये एक ट्रॅक फिक्स असतो, तो म्हणजे बहिणीचं लग्न झालेलं असतं, मात्र ती माहेरीच पडून काड्या करत असते. ठरलं तर मग मध्ये अस्मिता असेल, लग्नानंतर होईलच प्रेममध्ये वसुंधरा असेल आणि आता नशीबवानमध्ये उर्वशी. बहुतेक स्टार प्रवाहाने आता ठरवूनच टाकले की बहिणींना माहेरीच ठेवायचं आणि विलन दाखवायचं आणि हेच आता प्रेक्षकांच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे प्रेक्षक देखील स्टार प्रवाहावर संताप व्यक्त करताना दिसत आहेत. स्टार प्रवाहाच्या सिरियलमध्ये मुली सिरियल संपेपर्यंत माहेरवाशीच असतात आणि सासरी असल्या तरी माहेरीच रोज दिसत असतात. काहीही फालतूपणा दाखवतात. थर्ड क्लास मेंटॅलिटी असलेले लेखक लेखिका, third class channel, T R पीचे दुकान चालवणे हा एकमेव मुख्य धंदा करण्यासाठी हा सर्व आटोपिटा असतो. तर स्टार प्रवाहाच्या मालिकांबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.